बाबा, कुठून आले आपण?
यवतवरून.
बर, काय तुमचं जेवण काय चाललं? जेवण चाललं काय आता?
काय ते फराळाला.
फराळ चालता चालताच का?
मग काय करू आता, खाली बसल्या उरकत नाही ना.
बर, किती किती नंबर आहे दिंडीचा?
दिंडीला दोन आहेत.
बर.
भांडगावच्या.
भानगाव आहे का गाव तुमचं?
हा.
बर. आणि तुम्ही दिंडीत चालना का?
आपल्याला चालणं होत नाही.
का बरं?
उभी राहत्यात राहत्यात तर पळत सुटतात.
बर बर, असं आहे का?
तुमचं गाव पंढरपूर आहे का?
नाही, आम्ही परभणी मधले.
हा.
चालतंय बाबा, मग मुक्कामाची अवस्था आता दिंडी नाही म्हणल्यावर?
काय करायचं बाबा मग? हजार हजार रुपये मागतात.
असं का?
आपल्याला कोण द्यायना हो.
पैसे मागतात लोक?
हा, हजार हजार रुपये घेतात.
म्हणजे मुक्कामाचे का?
हा, मुक्कामाचे नाही, पंढरपुरापर्यंत.
हा, दिंडीवाले का?
हा.
बर, या बाबा मग आता. चालतंय. बघा, आपण बघू शकता, बाबा म्हणतात दिंडीमध्ये चालायचं असेल तर किती? 1000 रुपये.
1000 रुपये.
1000 रुपये घेतात आणि
आपल्याला कुणी 10 पैसे द्यायना.
तुम्हाला असे दक्षिणा देत नाहीत का लोक?
नाही.
बर.
नाही, मग तुम्हाला म्हणलं मला दक्षिणा द्यायचा काय नाही.
बर, पण जेव वगैरे घालतात नुसतं?
हा?
एका जागेवर सावलीला बसून खा बाबा. हा, सावलीला एका जागेवर बसून. बघा, बाबाचं चालता चालता फराळ चालला आहे आणि एका जागेवर जर थांबाव तर पुढे जायला उशीर होतो, नाही का? धन्यवाद. या बाबा. आता लागलेच काही वेळात तुकोबाराय येणार आहेत. अगदी काही क्षणामध्ये. कुठलचे आहेत आपण? पुणे गावचे आहेत?
सोलापूर.
सोलापूरहून आले का? कॅमेरा चालू आहे. म्हणजे सोलापूर पंढरपूरच ना मग?
सोलापूर तालुका, सोलापूर जिल्हा, तालुका अक्कलकोट.
आता तुम्ही इथं राहता का पंढरपूरहून आले मुद्दाम भेटीला?
नाही, इथं राहतो आम्ही.
इथं राहतो, दर्शनाला आले आता. बघा, सोलापूर जिल्ह्यातला व्यक्ती आहे आणि आमच्या मुक्ताईला छान अशा प्रकारचं सजून नटून आणलेलं आहे. काय नाव आहे ताईचं?
संस्कृती पुजारी.
संस्कृती. धन्यवाद. या दादा.
युट्यूब चॅनल आहे तुमचं?
आमचं सज्जन महाराज नावाचं चॅनल आहे. युट्यूब मध्ये जायचं, सज्जन महाराज सबस्क्राईब करायचं. आपण बघू शकता.
किती नंबर दिंडी आहे? किती नंबर? कॅमेरा समोर उभा आहे, चालू आहे. 361. किती आहेत व्यक्ती आपल्या दिंडीमध्ये? समोर कॅमेरा. किती व्यक्ती येतात?
250.
250 आहे का? बघा, 61 दिंडी, 363.
हा, श्री चिंतामणी.
वा वा, 363. धन्यवाद. या, स्टॉप. बाबा, कॅमेरा समोर या थोडी. कॅमेरा समोर या.
नाही, नको.
नाही, एक मिनिट.
ऍडव्हर्टाईज नाही करायची.
नाही करत. बरं. हे बघू शकता आपण. बाबा, काय याच्यामध्ये एवढं वज काय? एवढं वज काय याच्यात?
काय पाहिजे तुला?
बर, हो.
करायला नाही त्यांना.
काय म्हणता आजी?
करायला नाही त्यांना.
हा हा हे कशासाठी करीत असेल जमा आता?
आता खाईल वर्षभर.
म्हणजे लोक जे देतात ते नाही का?
हा हा हा.
बघा, आपण बघू शकता, जे लोक देतात वारकऱ्याला खाण्याकरता ते हे बोझे आणि वारकरी आपल्या सोबत घेऊन जातात.